नाशिक रोड परिसरातील वडनेर दुमाला भागात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षाच्या बालकाच्या रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मृत्यू झाला होता. 3 वर्षाच्या आयुषच्या मृत्यूने सगळ्यांच्या मनाला चटका बसला. या घटनेनंतर वन विभागावर परिसरातील ग्रामस्थांनी वन विभाग कार्यालयावर बिबट्या जेरबंद करा यासाठी मोर्चा काढला. बिबट्याला पकडा अन्यथा वनमंत्र्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा दिल्यानंतर अवघ्या 24 तासात या परिसरात एक बिबट्या शुक्रवारी जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. त्यानंतरही या परिसरात बिबट्यांचा वावर असल्याचं नागरिकांनी सांगितलं. त्यानंतर आता सोमवारी मध्यरात्री जय भवानी नगर पिंपळगाव खांब येथे अजून एक बिबट्या जेरबंद झालेला आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार पिंपळगाव खांब येथील बाळासाहेब अमृत जाधव यांच्या शेतामध्ये पिंजरा लावलेला असताना सोमवारी मध्यरात्री हा बिबट्या जेरबंद झालाय. वन विभागाने वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब, वडाळा आणि इंदिरा भागात साधारण 25 पिंजरे लावलेले आहेत आणि या भागात बिबट्या दिसल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्यात 3 दिवसाच्या अंतरात 2 बिबटे जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन.